महाराष्ट्राच्या विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात होईल. साधारण दोन टप्प्यात होणाऱ्या या निवडणुकीसाठी आचारसंहिता दसऱ्यानंतर लागू होईल असे संकेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी दिले. निवडणूक आयोगाने महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक पुढे ढकलल्यानंतर राज्यातील सर्वच राजकीय पक्ष व जनतेला हीच अपेक्षा होती. त्यामुळे पक्षांनी निवडणुकीच्या दृष्टीने मोर्चे बांधणी करणं चालू केलंय. सर्व पक्षांचे नेते राज्यभर फिरतायत. दौरे, मेळावे, प्रचार सभा, बैठका चालू आहेत. त्याचबरोबर महिलांसाठी आवर्जून खेळ पैठणीचा कार्यक्रम, हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुद्धा ठिकठिकाणी स्टँडिंग आमदार त्याचबरोबर इच्छुक उमेदवार घेताना दिसतायत. राज्यातील या सर्व घडामोडींवर आपलं लक्ष तर असणारच आहे. कोणत्या योजनेचा किती फायदा समाजातील कोणत्या घटकाला झाला व मतांवर त्याचा कितपत फरक पडेल हे सुद्धा आपण ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून पाहणारच आहोत. अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा एबी मराठी न्यूज.